नमस्कार, Marathi Pratibha चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळी उठून करायच्या अशा पाच सवयी दाखवणार आहे, ज्या केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप चांगला म्हणजेच पॉझिटिव्ह सकारात्मक फरक जाणवेल. सकाळी आपण उठल्यानंतर आपण आपल्या दिवसाची सुरुवात कशी करतो याच्यावर आपला पूर्ण दिवस ठरलेला असतो. सकाळी जर उठून तुमची सुरुवात खूप छान झाली तर नक्कीच तुमचा दिवस खूप छान जातो आणि तुम्हाला रात्री खूप समाधान वाटतं. पण जर दिवसाची सुरुवात तुमची खराब झाली तर तुमचा मूड पूर्णपणे रात्री गेलेला असतो. त्याच्यामुळे सकाळी उठून अशा कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत की जेणेकरून तुमचा जो दिवस आहे तो खूप छान आनंदात आणि सर्व कामे पूर्ण होणारा असा जाईल. सो या पाच सवयी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यातल्या काही सवयी मला ऑलरेडी होत्या आणि काही मी आत्ता लावून घेतलेल्या आहेत, कारण याच्यामुळे मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल बघितला. त्याच्यामुळे काही सवयी मी आत्ता देखील लावून घेतलेल्या आहेत. तर बेसिकली मी माझं मॉर्निंग म्हणजे सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. या सवयी स्वतःला लावल्याने काय फायदा होणार आहे हे थोडक्यात मी आधीच सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेटर टाईम मॅनेजमेंट. तुमचं जे वेळेचं नियोजन आहे ते खूप छान पद्धतीने होणार आहे. अख्ख्या दिवसात तुम्ही ज्या पण कामांना तुमचा वेळ दिलेला आहे ती कामे तुम्ही वेळेत पूर्ण करू शकाल. दुसरं जे आहे ते म्हणजे तुम्ही तुमचा फोकस याच्याने वाढवू शकाल. तुमचा जो वर्क परफॉर्मन्स आहे तो देखील चांगला होईल आणि याच्यामुळेच कुठेतरी आपला मूड देखील चांगला होतो. त्याच्यामुळे बाकीच्या कामांमध्ये पण खूप छान लक्ष देता येतं. त्याच्यानंतर जर आपण आपलं morning routine छान ठेवलं तर आपला स्ट्रेस देखील कमी होतो, म्हणजेच तणाव कमी व्हायला खूप मदत होते. आपल्या आयुष्याकडे आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने बघायला लागतो. त्याच्यानंतर याच्यात मी अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्याच्याने तुमची एनर्जी बूस्ट होते, तुमची कार्यक्षमता म्हणजेच प्रोडक्टिव्हिटी वाढते. सो आता आपण सुरू करूयात आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनपर्यंत केलं नसेल तर इंस्टाग्रामला देखील मला फॉलो करा. सुरू करूयात आपण आपल्या व्हिडिओला.
माझं जे morning routine आहे ते जर माझ्या मुलीचं स्कूल असेल तर वेगळं असतं आणि आता समर वेकेशन्स आहेत तर अगदी थोडासा फरक राहतो. मी जेव्हा सकाळी उठते तेव्हा मला दोन गोष्टी करायला खूप आवडतात. सगळ्यात आधी म्हणजे मला स्ट्रेचिंग करायला आवडते. सो जागच्या जागी बसून जितकं स्ट्रेचिंग तुम्हाला करता येते तितकं करा. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ग्रॅटिट्यूड, आभार व्यक्त करणं. देवाने आपल्याला इतका छान दिवस दिलेला आहे आणि आत्तापर्यंत देवाने जे काही आपल्याला दिलं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञ असणं तितकंच आवश्यक आहे. सो सगळ्यात आधी उठल्या उठल्या मी देवाचे आभार मानते, कृतज्ञता व्यक्त करते. तर रेग्युलरली जर तुम्ही ग्रॅटिट्यूड व्यक्त करत असाल तर तुमचं डिप्रेशन आहे ते याच्याने कमी होतं, अँक्शिटी कमी होते, त्याच्यानंतर तुमची हार्टची हेल्थ आहे ती देखील चांगली राहते, स्ट्रेस कमी होतो. ग्रॅटिट्यूड जी आहे ती काही लोक सकाळी व्यक्त करतात तर काही झोपताना. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही टाईम निवडू शकता. सकाळी जर वाटलं तर कधी कधी मी माझ्या प्रार्थना किंवा जे सकाळचे श्लोक असतात ते देखील म्हणते. इथे मी आता ब्रश करून घेतलेला आहे. सो सकाळचं जे रुटीन असतं ते मी इथे करून घेते. ब्रश झाल्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या तुम्ही काय कन्झ्युम करता, तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. उठल्या उठल्या डिरेक्टली चहा पिण्यापेक्षा किंवा काही अनहेल्दी खाण्यापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट करेल आयदर एक ग्लास भरून पाणी प्या किंवा कोमट पाणी प्या किंवा जसं मी इथे पित आहे आवळा आणि ॲलोवेरा या दोन्ही गोष्टी एकत्र करून मी याच्यात टाकलेल्या आहेत आणि याच्यात नॉर्मल पाणी टाकून मी हे पित आहे. आता रोजच मी हे पाणी पिते असं नाही, कधी कधी रात्री मी जिरा सौंफ मिक्स करून ठेवते आणि ते पाणी सकाळी उठल्यावर पिते आणि कधी कधी अगदी साधं कोमट पाणी करून पिते. आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सकाळी उठून तुम्हाला जर करायची असेल तर ती म्हणजे एक्सरसाइज किंवा योगा. आता व्यायामामध्ये कोणताही प्रकार तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कार्डिओ आवडत असेल तर कार्डिओ करा, जिमला जायला आवडत असेल जिमला जा, योगा करायला आवडत असेल तो करा, झुंबा करा, डान्स करा. मोस्टली मी सकाळी योगा करणं प्रिफर करते कारण सकाळी योगा करायला जास्त छान वाटतं मला. जिम वगैरे मी संध्याकाळी प्रिफर करते. सूर्यनमस्कार ऑल टाईम माझे फेवरेट आहेत. मला असं वाटतं जर तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी तीस मिनटं तरी तुम्ही व्यायाम केला पाहिजे. याच्याने सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, तुम्हाला फ्रेश वाटतं, तुमचं वजन नियंत्रित राहतं, तुमच्या शारीरिक क्षमतेमध्ये वाढ होते, नैराश्याचं प्रमाण तुमचं कमी होतं, उत्साह वाढतो प्रत्येक कामामधला, तुमचं शरीर ॲक्च्युली खूप छान दिसायला लागतं, तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, स्नायू मजबूत होतात. सो इतके सारे याचे फायदे आहेत आणि खरंच स्त्रियांना आपल्याला घरगुती कामं करता करता आपल्या शरीराकडं, आपल्या हेल्थकडं लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. सो जर हेल्थ आपली चांगली राहील तर बाकीच्या गोष्टी आपोआप चांगल्या होतात. त्याच्यानंतर नेक्स्ट मी करत आहे ते म्हणजे टी टाईम, चहाचा वेळ. सो माझ्यासाठी मी टाईम म्हणजे टी टाईम आहे, त्याच्यामुळे हे करायला मला खूप आवडतं आणि अगदी अर्धाच कप मी चहा पिते, पण मला तो एक शांतीने बसून वेळ जो असतो तो खूप आवडतो. तुम्हाला ग्रीन टी आवडत असेल, कॉफी आवडत असेल, काही पण तुमच्या आवडीची गोष्ट ती तुम्ही पिऊ शकता. त्याच्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हेवी आणि चांगला प्रोटीन रिच ब्रेकफास्ट करा. सो सकाळी जर तुम्ही छान प्रोटीन रिच ब्रेकफास्ट केला तर तुम्हाला अख्ख्या दिवसभर खूप एनर्जी राहते. तुम्ही तुमचं काम जे आहे ते अगदी फोकस देऊन करू शकता. आणि प्रोटीन रिच याच्यासाठी की प्रोटीन आपल्या शरीराला खूप गरजेचं असते. एखादं फळ पण तुम्ही इथे नंतर खाऊ शकता. इथे मी सोयाबीनचे जे वड्या असतात छोट्या, त्यांना छान तिखट मीठ लावून त्यांना तेलामध्ये भाजून काढलेलं आहे आणि अगदी तेच खात आहे. आता कधी-कधी पोहे, उपमा या गोष्टी देखील मी डेफिनेटली नाश्त्यामध्ये करते, पण त्याच्यासोबत कधी-कधी अंडं खाते किंवा जर तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर पनीर असं सॉटे करून खाते किंवा जसं सोयाबीन आत्ता खाल्लं तसं खाते. सो याच्याने माझं पोट जे आहे ते बऱ्याच वेळापर्यंत फुल राहतं आणि मी माझ्या कामामध्ये छान फोकस करू शकते. त्याच्यानंतर नेक्स्ट जी गोष्ट आहे ती म्हणजे सेल्फ केअर. आता सेल्फ केअरमध्ये जसं आपण एक्सरसाइज तर केली डेफिनेटली, बाकीच्या गोष्टी तर केलेल्याच आहेत, पण मी इथे तुम्हाला सांगेल यासोबतच सेल्फ केअरमध्ये skin care, hair care देखील येतं, तुमची बॉडी केअर देखील येतं. इथे मी फेस वॉश लावून घेत आहे. साधारण एक मिनिटं छान चेहरा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. चेहरा धुवून झाल्यानंतर मॉइश्चरायझर इथे मी लावत आहे जेल बेस, जे आहे पॉन्ड्स हे सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर, जे मला खूप आवडतं. सो पूर्ण चेहऱ्याला आणि गळ्याला हे मी लावून घेते सकाळच्या वेळी आणि छान मसाज करून घेते. खूप लाईट वेट आहे आणि उन्हाळ्यामध्ये एकदम परफेक्ट आहे. सो उन्हाळ्यामध्ये मला असे जेल बेस मॉइश्चरायझर खरंच आवडतात. त्याच्यानंतर एक छान मी सनस्क्रीन घेतलेली आहे आणि ती थ्री फिंगर्स रूलप्रमाणे पूर्ण चेहऱ्याला गळ्याला लावून घेतलेली आहे. भरपूर प्रमाणात सनस्क्रीन लावा, जी खूप नेसेसरी आहे, मस्ट आहे. सनस्क्रीन लावून झाल्यानंतर इथे लिप बामचे दोन ऑप्शन असतात माझ्याकडे. एक तर वॅसलिनचा हा लिप बाम आहे किंवा मेबेलिनचा टिंटेडवाला लिप बाम. सो आज मी वॅसलिनचा हा लिप बाम लावून आलेली आहे. त्याच्यानंतर बायोटिकचं बॉडी लोशन ज्याच्यामध्ये एस पी एफ फिफ्टी आहे तर ते मी वापरते समर डेजमध्ये आणि स्पेशली जेव्हा आपण बाहेर वगैरे जातो तर हे बॉडी लोशन मला खूप लावायला आवडतं. सो हे मी माझ्या पूर्ण छान हाताला, पायाला लावून घेते. जे पण पार्ट्स आपले ओपन असतात तिथे हे लावून घ्या. बेसिकली एस पी एफवाला बॉडी लोशन तुम्ही रोज लावलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. अदरवाईज नॉर्मल बॉडी लोशन तरी स्किनला जरूर लावत जा, कारण ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हाताची आणि पायाची काळजी घेणं जरुरी आहे. सो हे बॉडी लोशन मी छान पायाला पण लावून घेतलेलं आहे. आणि आता माझा विचार सुरू आहे की मी एक छान व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहे, त्याच्यामुळे मग मी इथे तयार होऊन आलेली आहे आणि ऑलरेडी माझं skin care वगैरे छान झालेलंच होतं, फक्त मी आता छान केस विंचरून घेत आहे आणि केस विंचरून झाल्यानंतर मेकअप करेन आणि व्हिडिओ शूट करेन. तुम्हाला कोणत्या गोष्टी तुमच्या morning routine मध्ये ॲड करायला आवडतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर या सर्व चांगल्या सवयींमुळे तुमच्या वेळेचं नियोजन छान होतं, तुमचा तणाव कमी होतो, तुमची कार्यक्षमता वाढते, तुमचा मूड चांगला होतो आणि तुमची एनर्जी देखील वाढते. सो इतके जर फायदे तुम्हाला मिळत असेल तर डेफिनेटली मला वाटतं की तुम्हीसुद्धा तुमचं morning routine आहे, सकाळचं रुटीन आहे ते इतकं छान कराल. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला याच्यातून नक्कीच फायदा झाला असेल. जर फायदा झाला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून आभार. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा.